उमरखेड तालुक्यातील मरसूळ येथील शेतकरी नारायण वानरे, देवानंद शिरडकर, गणेश वानरे, विष्णू कदम, अनुसया कदम, विजय कदम, सुभाष कदम यांच्या शेतातला ऊस 15 महिने झाले असून शेतात उभा असल्यामुळे तो ऊस वाळून जात असल्यामुळे त्याचे वजन कमी भरून नुकसान होणार आहे. या शेतकऱ्यावर नॅचरल शुगर कारखाना गुंज यांच्या कर्मचाऱ्यांच्या वागणुकीमुळे या शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच देवानंद शिरडकर यांच्या घरी मुलीचे लग्न अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली असताना या ऊसाच्या पैशावर लग्नाची तयारी करत असताना ऊस शेतात उभा असल्यामुळे ते विवंचनेत पडले असून ते कारखान्याला विनंती करत आहे तरीही निगरगट्ट कर्मचारी गप्प आहे. एकीकडे शेतकऱ्याला नगदी पीक असे ऊसाला मानले जाते परंतु नॅचरल शुगर कारखाना गुंज येथील कर्मचाऱ्यांच्या अनागोंदी कारभारामुळे या शेतकऱ्यावर उपासमारीचे संकट आले असून मरसूळ येथील शेतकऱ्यांनी 2-3 दिवसात ऊस नेला नसल्यास उपविभागीय अधिकारी यांच्या दालनाच्या समोर उपोषण करणार असल्याचे सांगितले. कारण आज ऊस लावल्यानंतर एक वर्षांनी कारखान्यांनी न्यायला पाहिजे परंतु तांत्रिक अडचण सांगून हे कर्मचारी शेतकऱ्याला वेठीस धरत असल्याचं शेतकरी सांगत आहे.
विधानसभेचे आमदार नामदेवरावजी ससाने साहेब याही शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करतात आणि लोकसभेचे खासदार हेही दुर्लक्ष करतात. सर्वजण आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त आहेत. आता आमच्याकडे लक्ष कोण करणार? सगळे ज्याच्या त्याच्या कामात व्यस्त झालेले आहेत आणि शेतकरीच फक्त मतदान मागण्याच्या वेळेस दिसतो आणि आमच्यावर वाईट प्रसंग आल्यानं त्यांना आम्ही दिसत नाही. ही त्यांनीही थोडं लक्ष करावे. काय वेदना आहेत शेतकऱ्याच्या, काय नाही. आज 15-15 16-16 महिने उसाला झाले, गेला नाही ऊस. त्यांनी काय खावं, कुठून आणावं, त्यांचे लेकरं बाळं उपाशी आहेत का, काय खातात, काय करतात याची कोणी काळजी घ्यायची. फक्त जे ते त्याच्या कामामध्ये व्यस्त आहेत, आमच्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. ऊसतोड अधिकारी शिंदे साहेब यांना मी लेबर मिळत नाहीत तो वारंवार म्हणतात, तर आम्ही म्हणलो बाबा आम्हाला साहेब मशीनची व्यवस्था करून द्या, आम्ही मशीनसुद्धा तोडायला ऊस तयार आहोत. तर त्यांनीही आम्हाला एक चांगली सूचना दिली की बुवा मशीन तुम्ही घ्या, त्याच्यानंतर चालू करा. आता आम्ही मशीन कुठून घ्यायची हे शिंदे साहेबांनी सांगावे आम्हाला, ही एक त्यांनाही कळकळीची विनंती आहे.
प्रतिनिधी निलेश पिलवंड, उमरखेड, यवतमाळ.